Audio Jungle. Audio Jungle.
Chhatrapati Shivaji Maharaj की, धर्मवीर संभाजी
संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
शिवाजी.
हर हर जय श्रीराम.
महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी अ, मध्यंतरी दोन दिवसा अगोदर टिपू सुलतानाला चा जो शौर्य आणि इतिहास आहे तो शिवाजी महाराजांचा समकक्ष आहे असा तो उल्लेख करून तो जो महाराजांबद्दल अपमान केलेला आहे, त्या टिपू सुलतानाने हिंदुत्ववादी लोकांना आणि हिंदू लोकांना तो धर्मांतरण केलेलं आणि कित्येकांचं कत्ली केलेलं आहे, कित्येकांचे घर उजाडलेलं आहे त्यांनी आणि स्त्रियांवरती हात घातलेला आहे, अब्रू लुटलेला आहे. त्या टिपू सुलतानाचा वळवळा किंवा त्यांचा पुळका किती आलेला आहे हर्षवर्धन सपकाळांना, तर त्या टिपूचा निष- निषेध करण्यासाठी, सॉरी, हर्षवर्धन सपकाळांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी मंद्रुपच्या वतीने आणि इथली दक्षिण सोलापूर तालुक्यातील हिंदू सकल समाजाच्या वतीनं हा निषेध नोंदवण्यात आलेला आहे. खरं तर हा सपकाळांना त्यांचा वोट बँकमुळे आणि त्यांचं अं, टिप टिपूचा जो काही पुळका निर्माण झालेला आहे त्यांना, यासाठी त्यांनी हा जो मांडलेला इतिहास, तर हा पूर्ण खोटा आणि हिंदू लोकांच्या आणि शिवभक्तांच्या मन दुखवण्यासारखे यांनी बोललेला आहे. काही पुढचं मागचं न बघता फक्त वोट बँक मिळावं त्यांना आणि त्यांचं वोट बँक सुरक्षित राहावं त्यासाठी हा टिपूचा उल्लेख करून शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे. तर त्या टिपू टिपू सुलतानाचा इतिहास खरं तर त्यांनी वाचावं, जाणून घ्यावं आणि त्यांच्या सरदारांना लिहिलेले पत्र मध्ये उल्लेख केलेला आहे हिंदूंचा धर्मांतरण करण्यासाठी आणि त्यांना अ, मारण्यासाठी जो कत्तली केलेला घडवून आणलेला आहे, तर तो सर्वांनी विचार करावा, वाचावा आणि हा हर्षवर्धन सपकाळांनी त्याचा वाचून त्यांनी आम्ही त्या हर्षवर्धन सपकाळांचा निषेध मानतो. आणि खरं तर शिवभक्तांचा हा एक उद्रेक आहे सर्व शिवभक्तांचा मनातला की हा काँग्रेसांनी जो काही माज थोतांट माजवलेला आहे महाराष्ट्रामध्ये, त्याचा हा निषेध आहे. आज या ठिकाणी जमलेले सर्व हिंदू बांधवांनी दाखवलेलं आहे की शिव शिवभक्तांचा किंवा शिवप्रेमींचा अपमान केलं तर कसं होईल हे दाखवलेलं आहे सर्व एकजूट येऊन. तर आज सपकाळांचा निषेध मांडण्यासाठी त्याला
मंद्रुप या ठिकाणी हर्षवर्धन सपकाळांच्या विरोधात जाहीर निषेध या ठिकाणी आपण केलेला आहे. तर त्यांनी काल परवा दिवशी सतत त्यांचं एक बातमीत वार्ता फिरत होतं की शिवाजी महाराजांबद्दल जे काही त्यांनी बोलले की टिपू सुलतान शौर्य गाजवणारा योद्धा हर्षवर्धन असं हर्षवर्धन सपकाळ म्हणाले व तसेच टिपू सुलतान यांनी शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन इंग्रजांविरोधात लढा उभा केला. तर एवढं खालच्या पातळीचा हा हर्षवर्धन सपकाळ या ठिकाणी राजकारण करतोय. तर तमाम मंद्रुपकर आणि हिंदूंच्या वतीनं या ठिकाणी मी जाहीर निषेध व्यक्त करतो. कारण का किती खालच्या लेवलचं या ठिकाणी राजकारण चालू आहे. तुम्ही पाहता की कुठल्या लेवलला इतिहास न वाचता या ठिकाणी नेते मंडळी बरबाद आहेत. तर मी त्यांना एवढंच मंद्रुपकरांच्या वतीनं सांगू इच्छितो की त्यांनी आधी आपला इतिहास वाचावं व नंतर शिवाजी महाराजांबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलावं, एवढंच मी त्यांना सांगतो. आणि मंद्रुपकरांच्या वतीनं मी त्यांना जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करतो.